हा जो रस्ता जातो आणि येतो तो तरबंदर आणि इथून abloliपर्यंत आणि त्याच्यानंतर तळी चिपळूण मुंबईपर्यंत जातो.
हा रस्ता.
हा रस्ता पूर्वी पायवाट होती. इथून आमच्या संपूर्ण पणजोबा, खापर पणजोबापासून त्या पिढीपासून पायवाट होती. आता विकास झाल्यामुळे डांबरी रस्ता झालेला आहे. पण डांबरी रस्ता झाला तरी अजून त्याची पुनर्दुरुस्ती झालेली नाही आहे. रस्ता खड्ड्याने भरलेला आहे.
तर
शासनाने याचा विचार केला पाहिजे.
बरोबर. शासनाने कुठला तर काय गाव? कुडली,
कुडली गुहागर रत्नागिरी, कुडली बौद्धवाडीकडे जाणारा रस्ता.
बरोबर, खालचा जो जुना आहे तो मूळ रस्ता ST वाला.
हाच रस्ता पुढे गिरवणे आणि आंबेऱ्यापर्यंत आणि वरती डुगीपर्यंत जातो.
तर शासनाला हात जोडून विनंती आहे की कृपा करून आमच्या स्थानिक बांधवांकडे लक्ष द्यावे
त्यांच्या दुःखाकडे लक्ष द्यावे,
त्यांना थोडीशी सोय करावी, हीच नम्रतेने हात जोडून शासन प्रशासनाला आम्ही विनंती करीत आहोत.
बस इथे आता दुसरं.